सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत पूर्व भागात अल्पवयीन मुलीचा विनयभंग, संशयित प्रभाकर महेंद्र सावंत मोटरसायकलवरून फरार. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील पूर्व भागातील एका गावात पंधरा वर्षांच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी प्रभाकर महेंद्र सावंत या संशयिताविरुद्ध जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी शाळेत जात असताना संशयिताने तिला थांबवून "तुमला खूप आवडतेस" असे म्हणत तिचा हात धरला आणि जबरदस्तीने मोटरसायकलवर बसविण्याचा प्रयत्न केला. मुलीच्या आरडाओरडीनंतर संशयिताने तिथून पळ काढत मोटरसायकलवरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच पीडितेच्या कुटुंबियांनी जत पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी पोक्सो कायदा कलम आठ, बारा तसेच भारतीय दंडसंहितेतील विनयभंगाशी संबंधित कलमांनुसार गुन्हा नोंद केला. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संदीप कोटलेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करत आहेत. संशयित सध्या फरार असून त्याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. जत पोलिसांनी संशयिताला लवकरच अटक होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.